फडणवीस सरकारमधले 2 मंत्री सध्या वादाच्या भोवऱ्यात आहेत. एक dhananjay munde आणि दुसरे manikrao kokate. दोघांच्याही राजीनाम्याची मागणी होतीये, पण मुंडेंच्या बाबतीत अजून त्यांच्यावरचे आरोप हे सिद्ध झालेले नाहीयेत. मात्र कोकाटेंना तर कोर्टानेच दोषी ठरवलेलं असतानाही त्यांचा राजीनामा हा का घेतला जात नाही, यावरून विरोधक सरकारला जाब विचारतायत. कोर्टाने कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती दिलेली असली तरी सुद्धा त्यांना दोषी ठरवण्यात आलेला आहे आणि त्याला अजून स्थगिती दिलेली नाही. यातला नेमका फरक सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. इतकंच नाही तर राजीनामा घेण्यावरनं किंवा सदस्यत्व रद्द करण्यावरनं सुद्धा एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय दिला जातोय. याही आरोपांची नेमकी बाजू काय आहे आजच्या व्हिडिओमधनं आपण समजून घेऊया. नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. म्हाडामध्ये अल्प उत्पन्न गटात घर घेण्यासाठी बनावट कागदपत्र तयार केल्याप्रकरणी manikrao kokatenना नाशिकच्या मॅजिस्ट्रेट कोर्टाने दोषी ठरवलेला आहे. तसंच त्यांना 2 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुद्धा सुनावलेली आहे. आता लोकप्रतिनिधी कायदा म्हणजे ज्याला आपण रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ऍक्ट 1951 म्हणतो, त्याच्या कलम 8(3 नुसार आमदार खासदाराला कोर्टाने दोषी ठरवून 2 वर्ष किंवा त्याहून जास्त शिक्षा सुनावल्यास त्याची आमदारकी किंवा खासदारकी ही रद्द ठरते. म्हणजेच विधिमंडळ किंवा संसदेचं तुमचं सदस्यत्व हे बेसिकली रद्द होतं. तसंच शिक्षा पूर्ण झाल्यानंतर पुढे 6 वर्ष त्या व्यक्तीला निवडणूक सुद्धा लढवता येत नाही. यात एकमेव बचाव त्या नेत्याकडे राहतो तो म्हणजे तुम्हाला जे दोषी ठरवलेलं असतं त्या दोषसिद्धीस स्थगिती कोर्टाकडनं मिळवणं. आता हा झाला कायदा. कोकाटेंच्या बाबतीत नेमकं काय घडलंय ते सुद्धा समजून घेऊ. manikrao kokate यांना नाशिक मॅजिस्ट्रेट कोर्टाने दोषी ठरवलं. मॅजिस्ट्रेट कोर्टाच्या निकालाविरोधात कोकाटेंनी नाशिक जिल्हा सत्र न्यायालयात धाव घेतली, ज्यात जिल्हा सत्र न्यायालय बघेल की मॅजिस्ट्रेट कोर्टाचा कोकाटेंना दोषी ठरवण्याचा निर्णय हा योग्य होता की अयोग्य होता, तो बाजूला ठेवायचा का किंवा त्याच्यात काही बदल करायचे का, या सगळ्यावर कोर्ट एक विचारविनिमय करेल. पण ह्यावर सेशन कोर्ट निकाल देईपर्यंत कोकाटेंनी कोर्टाकडे त्यांना मिळालेल्या शिक्षेवर स्थगिती मागितली. म्हणजेच जोवर नाशिक जिल्हा सत्र न्यायालय हे ठरवत नाही की मॅजिस्ट्रेट कोर्टाने कोकाटेंना दोषी ठरवलं ते योग्य आहे की अयोग्य, तोवर कोकाटेंना 2 वर्षांच्या तुरुंगवासाची जी शिक्षा सुनावण्यात आलेली आहे त्यालाही स्थगिती मिळावी ही कोकाटेंची मागणी आहे. कोकाटेंची ही मागणी कोर्टाकडनं मान्य सुद्धा झालेली आहे. पण इथेच येतो तो मूळ मुद्दा की 2 वर्षांच्या तुरुंगवासाच्या शिक्षेला स्थगिती मिळाली म्हणजे आमदारकी वाचली का, तर तसं नाहीये. याचं कारण पुन्हा एकदा लोकप्रतिनिधी कायद्यात दडलेलं आहे. रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ऍक्ट सांगतो की कोर्टाने दोषी म्हटलं की सदस्यत्व रद्द होतं. कोकाटेंच्या बाबतीत 2 वर्षांच्या तुरुंगवासाच्या शिक्षेला स्थगिती मिळालेली आहे, पण ते दोषी आहेत यावर अजून कोर्टाने स्थगिती दिलेली नाही.
आता नियमानुसार आता जे सगळे राजकीय आरोप जे होत आहेत त्याच्यावर सुद्धा बोलणं गरजेचं आहे. आणि जसं मी मगाशी म्हटलं की एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय असं का, तर बेसिकली याच्यासाठी गेल्याच काही वर्षातली उदाहरणं दिली जातात. म्हणजे फार काही आपल्याला अगदी मागे जायला नको, गेल्या 2-3 वर्षातली उदाहरणं जर पाहिली तर त्याच्यामध्ये येतं राहुल गांधींचं. एका डिफेमेशन केसमध्ये राहुल गांधी यांना सुद्धा दोषी ठरवण्यात आलेलं होतं आणि ते कोर्टाने दोषी ठरवल्याच्या पुढच्या 24 तासांच्या आत लोकसभा सचिवालयाकडनं राहुल गांधी यांची खासदारकी ही रद्द करण्यात आली आणि परिणामी ते नंतर अर्थात राहुल गांधींनी सुद्धा वरच्या न्यायालयांमध्ये दाद मागितली, तिकडे पुढच्या सगळ्या केसेस झाल्या आणि सरते शेवटी सुप्रीम कोर्टाकडनं ते दोषी होते याला स्थगिती मिळाली आणि मग राहुल गांधींना त्यांची खासदारकी ही पुन्हा बहाल करण्यात आली. पण याच्यामध्ये 2 ते 3 महिन्यांचा कालावधी गेला. आता त्याच्यामध्ये आणखीन उदाहरण आहे ते म्हणजे लक्षद्वीपमधले सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार होते, त्यांच्या बाबतीत सुद्धा असंच झालेलं होतं की त्यांना दोषी सिद्ध करण्यात आलं, कोर्टाने त्यांना दोषी ठरवलं, त्याच्यानंतर त्यांची खासदारकी रद्द झाली, पुढे जाऊन तर तिकडे पोटनिवडणूक सुद्धा लागली आणि त्याच्यानंतर केरळ कोर्टाने ज्यावेळेला त्यांच्या दोषी असण्याला स्थगिती देण्यात आली तेव्हा त्यांना त्यांची खासदारकी पुन्हा मिळाली. सो इथे अगदी पटापट निर्णय झालेले आहेत हा एक दावा केला जातोय. पण हेच इथे आपण महाराष्ट्रात आलो तर कोकाटेंना आता कोर्टाने दोषी सिद्ध करून 13 दिवस उलटून गेलेले आहेत, तरी सुद्धा त्यांची आमदारकी ही का रद्द केली जात नाही, का त्यांचा राजीनामा घेतला जात नाही, यावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. अगदी आपण जसं देशभरातली उदाहरणं पाहिली, ते महाराष्ट्रात सुद्धा गेल्या वर्षभरातलं उदाहरण आहे, ते म्हणजे काँग्रेसचे नेते सुनील केदार. सुनील केदार यांना सुद्धा कोर्टाने दोषी ठरवण्याच्याच काही तासांमध्ये किंवा अगदी एक दिवसभरामध्ये सुद्धा विधानसभेकडनं सुनील केदार यांची आमदारकी जी आहे ती रद्द करण्यात आलेली होती. आपल्याला कल्पना आहे की सुनील केदार यांना तर यावेळेला सावनेरमधनं निवडणूक सुद्धा लढवता आली नाही, कारण त्यांना जे दोषी ठरवण्यात आलेलं आहे त्याला अजून स्थगिती मिळालेली नाहीये. परिणामी सुनील केदार यांच्या पत्नीला म्हणजे अनुजा केदार यांना सावनेरमधनं निवडणूक लढवावी लागली. सो त्यांना हा न्याय देण्यात आला की त्यांना दोषी ठरवलं कोर्टाने आणि त्याच्या लगेचच इकडे त्यांची आमदारकी जी आहे ती रद्द करण्यात आली. पण हेच ज्यावेळेला कोकाटेंच्या बाबतीत होतं त्यावेळेला ही का केलं जात नाही हा प्रश्न उपस्थित केला जातोय. इतकंच नाही तर याबद्दलची नेमकी प्रक्रिया काय असते समजून घेण्यासाठी आम्ही विधिमंडळाचे जे प्रधान सचिव राहिलेले आहेत त्यांच्याशी सुद्धा बोलण्याचा प्रयत्न केला, कारण की राहुल नार्वेकर जे सध्याचे विधानसभेचे अध्यक्ष आहेत त्यांनी असं म्हटलेलं आहे की कोर्टाकडनं प्रत माझ्याकडे अजून आलेली नाहीये आणि त्याच्यानंतर सुद्धा माझ्याकडे निर्णय घ्यायला 7 दिवसांचा कालावधी असतो असं त्यांनी माहिती दिलेली आहे. पण आपण हेच पाहतोय की ज्यावेळेला विरोधकांची उदाहरणं येत आहेत, मग ते सुनील केदार असतील, राहुल गांधी असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे लक्षद्वीपचे खासदार असतील, या सगळ्यांच्या बाबतीत काही तासांमध्ये किंवा काही अगदी 1-2 दिवसांच्या गॅपमध्ये हे निर्णय घेण्यात आलेले आहेत. पण ज्यावेळेला सत्ताधारी पक्षातील आमदारांचा प्रश्न येतो त्यावेळेला निर्णय घेण्यासाठी वेळ काढला जातोय का? आता जे विधिमंडळाचे माजी प्रधान सचिव आहेत त्यांच्याकडनं मिळालेल्या माहितीनुसार कोर्टाने एखाद्या सदस्याला म्हणजे आमदार असेल किंवा खासदार असेल त्यांना दोषी ठरवलं तर ती जी कोर्टाची प्रत असते ती पोलिसांकडनं विधिमंडळाकडे म्हणजे जे अध्यक्ष असतात त्यांच्याकडे किंवा त्यांच्या कार्यालयाकडे सचिवांकडे सुपूर्द केली जाते आणि त्याच्यानंतर विधिमंडळाच्या सचिवालयाकडनं तसा निर्णय घेतला जातो. इथे मात्र कोकाटेंच्या बाबतीत असं तसं काहीच करण्यात येत नाहीये. ह्यावरून अनेक आरोप हे होत आहेत. अर्थात आता हे प्रकरण पुन्हा कोर्टातच प्रलंबित आहे हे सांगून त्यांचा कोकाटेंचा कृषी मंत्री पदाचा राजीनामा हा काही इतक्यात घेतला जाणार नाही हे अगदी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडनं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. पण इथे जी परिस्थिती आहे की कोकाटे यांनी सुद्धा न्यायालयामध्ये दाद मागितलेली आहे की त्यांना जे दोषी ठरवलेलं आहे त्याला स्थगिती मिळण्यात यावी. त्याच पद्धतीने सुनील केदार असतील किंवा इतर नेत्यांनी सुद्धा तशाच पद्धतीने कोर्टात दाद मागितलेली होती, तरी सुद्धा त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. मग तेच अभय इकडे कोकाटेंना का दिलं जातं हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. अगदी म्हणजे हा व्हिडिओ शूट करण्यापूर्वी लोकसत्तामध्ये सुद्धा एक आलेल्या माहितीनुसार त्याच्यात सुद्धा असं सांगण्यात आलेलं आहे की उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा असंच झालेलं होतं की भाजपच्या एका आमदाराला दोषी ठरवण्यात आलेलं होतं, त्याच्यावर निर्णय घ्यायला मात्र विधिमंडळाकडनं त्यांच्या 2 महिने वाट पाहण्यात आली. पण हेच ज्या वेळेला समाजवादी पक्षाच्या आमदाराचा प्रश्न आला त्यावेळेला मात्र अगदी लगेचच तिकडे कारवाई करण्यात आली, आमदारकी ही रद्द करण्यात आली. त्यामुळे हा कुठेतरी भेदभाव केला जातोय का किंवा दुजाभाव केला जातोय का असे आरोप मात्र याच्यामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतात. या आरोपांबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. आणि मुळात या सगळ्या आरोपांच्या केंद्रस्थानी जे होतं की शिक्षेला स्थगिती आणि तुम्हाला दोषसिद्धीला स्थगिती ह्याच्यातला फरक नेमका काय आहे तो तुमच्यासमोर ठेवण्याचा आमचा हा प्रयत्न होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट बॉक्समध्ये जरूर आमच्यापर्यंत पोहोचवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बघत राहा Mumbai Tak.